हाय हॅलो नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. आपण बऱ्याचदा कपाटामध्ये साड्या ठेवतो किंवा जर हँगर असेल ना तर चांगल्या साड्या, महागाच्या साड्या हँगरला लटकून ठेवतो किंवा जागा जास्त असल्यानंतर हँगरमध्ये ठेवतो. तर याच साड्या हँगरमध्ये ठेवताना कशा प्रकारे ठेवायचे तेच मी तुम्हाला दाखवणार आहे आणि हे प्रकार मी सात प्रकार तुम्हाला दाखवणार आहे. सर्वात आधी ना इथं मी हँगर घेतलेला आहे. आता जी साडी आपल्याला याच्यामध्ये ठेवायची आहे ना तर त्याच्यावरचा ब्लाऊजसुद्धा घ्यायचा आहे आणि साडीसुद्धा घ्यायची आहे. आता इथं ना साडी हँगरमध्ये व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे टाकून घ्यायची आहे. दोन्ही बाजूने सारखी अशी साडी टाकून घ्यायची आहे. बघा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे दोन्ही बाजूने अगदी सारखी समान भागामध्ये सोडून घेतलेली आहे साडी. आणि त्यानंतर ना साडीवरचा जो काही ब्लाऊज शिवलेला आहे ना तो साडीवरती ठेवायचा आहे. म्हणजे तुम्हाला ना ब्लाऊज वेगळा ठेवण्याची गरज नाही, हँगरमध्येच ठेवला तर तिथंच सापडेल तुम्हाला. त्यानंतर साडी ठेवण्याचा तिसरा प्रकार बघतोय. तर जी काही साडी आहे ना ती हँगरमध्ये ठेवून घेतली आणि साडीवरचा जो काही शिवलेला ब्लाऊज आहे ना तो तुम्ही वरच्या बाजूने न ठेवता हँगरवरती साडी आपण ठेवली आहे ना अगदी सेंटरला हँगरमध्ये जर अशी साडीवरचा ब्लाऊज ठेवला. आता साडीवरची ही जी ब्लाऊजची बाही आहे ती लांब आहे त्यामुळे तुम्हाला असा दिसत आहे आणि याच्यामध्ये जर ठेवलं ना तर एकदम टापटीपणा पण दिसतो आणि साडी पण दिसायला सुंदर दिसते आणि याच्यामध्ये ब्लाऊजसुद्धा राहील. म्हणजे तुम्ही असं जर ठेवलं ना तर यामुळे सुद्धा काय होईल की जागा कमी लागेल, सेपरेट ब्लाऊज पीस ठेवण्याची गरज नाही. त्यानंतर साडीचा चौथा प्रकार बघतोय साडी ठेवण्याचा. साडीवरचा जो काही मॅचिंग पेटीकोट जर तुमच्याकडे किंवा परकर असतील तर ते सुद्धा जर पेटीकोट परकर तुम्हाला सेपरेट ठेवायचे नाही आहे, साडीमध्येच ठेवायचे असतील ना तर मग काय करायचं, पेटीकोटची व्यवस्थित अशी चार पदरी घडी करून घ्यायची आणि त्यानंतर पुन्हा एकदा अशी दोन पदरी घडी करून घ्यायची आहे, एकावरती एक अशी व्यवस्थित करून घ्यायची. आणि त्यानंतर ना स जी काही साडी आपण हँगरमध्ये ठेवून घेतलेला आहे तिच्या आतमध्ये आपण सुरुवातीला इथं ब्लाऊज ठेवला होता शिवलेला, तो ब्लाऊज ठेवला आहे ना तिथंच आपण परकर ठेवून घ्यायचा आहे. म्हणजे परकरसुद्धा आपल्याला साडीवरचा दुसरीकडे ठेवण्याची गरज नाही, ऐनवेळी शोधण्याची गरज पडणार नाही. असा साडीच्या आतमध्ये ब्लाऊज पीस म्हणजे ब्लाऊज आणि परकर ठेवला ना तर टापटीपणा दिसतं आणि एका ठिकाणी पण राहील, जास्त शोधण्याची गरज नाही, जागा आटणार नाही, या पद्धतीने सुद्धा ठेवू शकता. त्यानंतर पुन्हा एकदा साडी हँगरमध्ये ठेवण्याचा अजून एक प्रकार दाखवते. जर तुम्हाला वाटतंय की साडीमध्ये जो काही त्याच्यावरचा परकर किंवा ब्लाऊज आपण ठेवलाय तर हा असा नाही ठेवायचा, तर दुसरा प्रकार मी तुम्हाला दाखवते. तर साडीची साडी हँगरमध्ये संपूर्ण अशी काढून घ्यायची आहे बाहेर आणि त्यानंतर साडी हँगरमध्ये टाकायची आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मी तुम्हाला दाखवते. तर साडीचा एक भाग आहे, एक साईड आहे ना, म्हणजे मधोमध दोन पदरी घडी करून घेतली. त्यानंतर पुन्हा एकदा साडीचा त्यातला निम्मा भाग असा हँगरवरती व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे टाकायचा आहे. जर तुमच्याकडे जागा जास्त असेल, कपाटामध्ये जागा जास्त असेल ठेवण्यासाठी, किंवा काय होतं ना बऱ्याच वेळा साड्या भरपूर असतात आणि कपाटामध्ये साड्या ठेवल्यानंतर ना जर दोन पदरी म्हणजे पहिल्यांदा मी जी घडी दाखवली ना साडीची तुम्हाला, तर तशा पद्धतीने जर साड्या ठेवल्या ना खाली तर त्या साड्या ना खाली खेटतात त्याला, म्हणजे ज्या आपण साडी घड्या करून ठेवतो ना काही तर त्याला खेटतात. तर अशा न ठेवता अशा पद्धतीने जर साडीची डबल पदरी घडी केली व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आणि त्यावरती त्याचा शिवलेला ब्लाऊज आणि जर पेटीकोट ठेवला ना तर असा असा अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही हँगरला साडी, त्यावरचा ब्लाऊज आणि परकर नक्कीच ठेवू शकता. त्यानंतर पुन्हा एकदा अजून एक प्रकार मी तुम्हाला दाखवणार आहे कसा ठेवायचा आहे. तर यामुळे काय होतं ना की जागा कमी लागतेच, पण त्याचबरोबर एका ठिकाणी जर तुम्ही ठेवलं ना तुम्हाला जास्त शोधण्याची गरज पडणार नाही ऐनवेळी. आणि त्याचबरोबर ना साडी थोडीशी वर होते ना, तर त्यामुळे साडी ज्या काही कपाटामध्ये तुम्ही खाली साड्या ठेवतात ना तर त्याला सुद्धा खेटणार नाही किंवा जागा आटणार नाही. त्यानंतर प्रकार सहावा दाखवत आहे. इथं हँगरमध्ये साडी अशी मी एका बाजू मधोमध ठेवून घेतलेली आहे, बघू शकता. आणि त्यानंतर ना साडीचा एक भाग हँगरमध्ये टाकून घ्यायचा, त्या भागावरती साडीवरचा जो काही मॅचिंग पेटीकोट परकर आहे आणि ब्लाऊज आहे ना तो ह्याच्यावरती टाकून घ्यायचा आणि अशी घडी करून घ्यायची. तर अशा पद्धतीने तुम्ही डायरेक्ट कपाटामध्ये अशी हँगरला ह्या साड्या अशा ठेवू शकता. हँगर असं लटकून दिलं की बघू शकता ह्याच्यामध्येच पेटीकोट आहे आणि ब्लाऊज आहे. अगदी बारीक घडी होते आणि दिसतसुद्धा नाही की याच्यामध्ये आपण पेटीकोट परकर ठेवलेला आहे. अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही कपाटामध्ये हँगरला साडी ठेवू शकता. त्यानंतर प्रकार सातवा दाखवत आहे. तर इथं हँगरमध्ये साडी घालून घ्यायची आणि थोडीशी बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशी टाकून घ्यायची आहे. आणि साडीचा जो काही थोडासा भाग आहे अजून उरलेला तो पुन्हा ऑपोजिट असा टाकून घ्यायचा आहे. बघू शकता अशा प्रकारे सुद्धा तुम्ही साडी फक्त साडी ठेवू शकता, म्हणजे याच्यामध्ये ब्लाऊज ठेवण्याची गरज नाही, परकर सुद्धा ठेवण्याची गरज नाही. जर तुमच्याकडे जागा जास्त असेल किंवा तुम्हाला वाटत असेल की ब्लाऊज वेगळाच ठेवावा, परकर वेगळा ठेवावा, तर तुम्ही असं सुद्धा करू शकता. तर आशा करते की तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या मैत्रिणींना, तुमच्या बहिणींना नक्कीच शेअर करा, नक्कीच त्यांना ह्या व्हिडिओचा फायदा होईल. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगायला विसरू नका.